तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा माझ्या ब्लॉगमध्ये. त्याच्यात आम्ही गेलो हसण्याच्या जत्रेत. तर ह्या बघता असता ह्या माझा मामाचा हॉटेल. तर हसणे ह्यो गाव लागता फोंडा राधानगरी मार्गे कोल्हापूरला जाताना वाटेतच. तर सूर्यकांत हॉटेल म्हणून या हॉटेलचं नाव असा. तर ह्या साईडीन कधी गेलास तर नक्कीच ह्या हॉटेलला भेट द्यावा. तर आता आम्ही चाललो जत्रेक, ज्या कामासाठी आम्ही गेलेलो त्या. तर मम्मी आणि ही मामी आणि सब पुढे बसले ते त्यांचे गुरुजी. तर आता आम्ही गेलो जत्रेक. तर मम्मी आणि गेली हय ओटी भरूसाठी. तर ह्यांका काय ओटी भरू जागा भेटत नाही. तो सर तुम्ही पण पाया पडान घ्यावा. तर पूर्वसती देवीच्या मंदिरच्या थंय माहेर वसणी तसंच त्या गावातली लोक ते ओटी भरतात. तर हयले चालीरीती वगैरे माका काय एवढे माहिती नाहीत, त्याच्यामुळं जास्ती माहिती काय तुमका ह्या व्हिडिओत देत नाहीत. फक्त तुम्ही आमच्याबरोबर राहून दर्शन घ्यावा आणि व्हिडिओ आवडला असात तर लाईक नक्की करा आणि व्हिडिओवर कोण नवीन असात तर सबस्क्राईब पण करा. तर ह्यांका कोणतरी आजी भेटलेली, तर ह्यांचा बोलणं चालू होता. तशी बघू गेलास तर जत्रा पण भरपूर भरलेली, गर्दीवर बऱ्यापैकी होती. तर जत्रेक गेलास आणि चुरमुऱ्याचे लाडू आणि खाजे घेतलाच नाही तर कसा होईल? तर तुम्ही पण ह्याच्यातला खाजा वयातला उचलून घ्यावा, पैशाचा काय तर मी बघते. तर ह्याच्यातला काय तुमका व्हाया असा तर लगेच उचलून घ्यावा, दुकानदार नाही तोपर्यंत. नंतर म्हणा नको ह्यो इलो आणि काही माका देऊक नाही. तर घराक जाऊक निघालो तर ही पोरा बापाच्या जीवावर उडिया मारत होती. आजोबा म्हणाले चल घराक, तर पोरग्या म्हणता तुम्ही घराक जावा, माका अजून उडिया मारूची असत.
तर पोरांशी उडियो बघितले आणि आमचा काम आवरता घेतला आणि आम्ही चालला होता घरात. तर जत्रा तशी भरपूर भरलेली होती, ओळखीची पण बऱ्यापैकी भेटली आणि ह्याचा परिसर असा पक्षात तर घराक जाईन असं वाटत नाही, कारण थंडगार हवा ही दिवसभर चालूच असता आणि आजूबाजूक जंगल असल्यामुळे जरा मस्तच वाटता. तर व्हिडिओ आवडला असा तर लाईक करा आणि कोण हसण्याचे असतील त्यांका व्हिडिओ पाठवा, म्हणजे त्यांका जरा जत्रेक गेल्यासारख्या वाटान दे. धन्यवाद.